अनेक वर्षांची परंपरा असलेल्या विजापूर वेस येथील मीना बाजारात खरेदीसाठी मुस्लिम बांधवांची झुंबड उडाली आहे. विविध ड्रायफ्रुट्स, कपडे, अत्तरे यासारख्या अन्य वस्तूंच्या खरेदीसाठी मोठी गर्दी होत आहे.
रमजानच्या पवित्र महिन्यात ईद साजरी करण्यासाठी सर्व वस्तू एकाच छताखाली उपलब्ध व्हाव्यात असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मीना बाजार भरवला जातो. प्रामुख्यानं विजापूर वेस भागात हा बाजार भरतो. ईदच्या पार्श्वभूमीवर भरवण्यात आलेल्या मीना बाजारात सुमारे 450 ते 500 स्टॉलधारक आहेत. यामध्ये पायातील चपलांपासून डोक्याच्या तेलापर्यंत आवश्यक असणाऱ्या सर्व वस्तूंचा समावेश आहे. या अनुषंगानं पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला असून वाहतूक मार्गातही बदल करण्यात आला आहे. रमजान ईदनिमित्त विजापूर वेस, किडवाई चौक, बेगमपेठ, लक्ष्मी मार्केट आदी भागात मीना बाजार आणि बेगम बाजार भरवण्यात आला आहे. बाजारपेठेत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. विजापूर वेस इथं फिक्स पॉईंट असून अधिकची पोलीस कुमक या ठिकाणी तैनात करण्यात आली आहे. पोलीस सातत्यानं बाजारपेठेत फेरफटका मारत असतात. महिला पोलीस कर्मचाऱ्यांचाही यात समावेश आहे. रस्त्यावर गर्दी झाली की ती कमी करण्यासाठी पोलीस तात्काळ जागेवर पोहोचतात. दरम्यान ईद एका दिवसावर आल्यानं मुस्लिम बांधवांची खरेदीची लगबग सुरू असून नवीन कपडे, शिरखुर्म्याचं साहित्य, ड्रायफ्रूट्स आणि इतर वस्तू खरेदीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं.
जवळजवळ 50 वर्ष झाल्या वस्ती आमच्या वडिलापासून आम्ही व्यापार करतो, इथं व्यवसाय करतो. गेल्या वर्षीपासून हे यंदा हे वर्षी फक्त एक 2-3 वस्तूचा भाव वाढलेला आहे. एक अक्रोड मगजचा वाढला आहे, चारोली वाढला आहे, काजू बदाम वाढला आहे आणि इतर सगळं दर तसंच आहे. आणि खोबऱ्याचा भाव एक 4 दिवस झाला आहे आणि सणासुदीच्या समोर खोबरा पूर्वी 200 रुपये किलो आता किरकोळ विकत होतं, आता होलसेल बाजार झाला 220 रुपये. आम्ही तर 240 रुपये किलो खोबरं विकायला लागलं आहे.
मीना बाजार हा एक राष्ट्रीय एकात्मतेचा प्रतीक म्हणून ओळखले जातात, कारण की त्या मीना बाजारमध्ये आमचे 576 सभासद आहेत. त्यापैकी 35% आमचे हिंदू बांधव या मीना बाजारची सभासद आहेत. हे मीना बाजारच्या पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव अशी बाजार आहे, हे वैशिष्ट्य आहे. आणि या बाजारामध्ये ग्राहक पण आमचे हिंदू मुस्लिम एकात्मने राष्ट्रीय एकात्मताने काम करतात आणि त्या उद्देशाने एक अमन और शांती के पैगामातून मीना बाजारची परंपरा गेल्या अनेक वर्षापासून चालत.